माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
आता माझं नागरिकांना एवढंच आव्हान आहे की ही जी कामं आहेत आपली ती सुरूच राहणार आहेत. मला जसं म्हणायचं की अटल सूर्योदय उद्यानाचं काम सुरू आहे, रस्त्याचं काम सुरू आहे, परत जी छोटी छोटी कामं आहेत ती दोन तारखेनंतर शंभर टक्के पूर्ण होणार आहेत. फक्त एवढंच आहे की या काळात काही अशा हे असतात की राजकीय लोक येतात, आपण हे करू ते करू, लोकांना काही आमिष दाखवली जातात. पण माझ्या साईकांच्या इथली जी जनता आहे किंवा जे नागरिक आहेत ते नक्कीच याला बळी पडणार नाही. माझं नम्र आव्हान आहे. आमचं प्रामाणिकपणा हेच आमच्याकडलं कडे असलेलं आमचं भांडवल आहे. त्याच्यामुळे बाकी काहीच आम्ही कमवलेलं नाही, दहा वर्षातही नाही आणि त्याच्या आधी नाही. म्हणजे दहा वर्ष आम्ही कमवलंय तो प्रामाणिकपणा आणि काम. म्हणजे सकाळी उठलं की आमचं सुरू असतं, आज काय बाबा आपले सफाई कामगार कुठे काम करतात, आज काय पाण्याची वेळ ही होती, पाणी आलंय की नाही, कुठे ड्रेनेज वाहत होतं ते काम झालंय की नाही, हे म्हणजे आमचं कंटिन्यू सकाळ झाली की आमची ही कामं सुरू असतात. फक्त कामाच्या माध्यमातूनच आम्ही लोकांपर्यंत पोहोचलोय. आता जी आमिष लोक काही दाखवतात त्याच्याला पण माझी म्हणजे माझी माझे जे जनता आहे, जनता म्हणण्यापेक्षा माझे माझं घरच आहे साई विभाग. जसं एखाद्या घरात काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला त्रास होतो, तसं काही त्रास लोकांना म्हणण्यापेक्षा प्रभागात सुद्धा काही त्रास झाला तर त्याचा आम्हाला त्रास होतो आणि तो कसा आपण सोडवू याच्याकडे आमचं हे असतं. माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की लोक येतील, आमिष दाखवतील, ठीक आहे तुमचं काम तात्पुरतं होईल, पण आपल्याला शंभर टक्के आणि शाश्वत विकास हवा असेल तर पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास ठेवा.